नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज हा एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे. जनरल आसिम मुनीर यांना वॉशिंग्टन डीसी मध्ये बोलावून घेतलं गेलं आणि ट्रम्प यांनी त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना दुपारच्या भोजनाचं आमंत्रणही मिळालेलं होतं आणि त्यावर तुम्ही जरूर व्हिडिओ करा असा काही जणांनी आग्रह धरला होता. थोडासा उशिरा करते आहे व्हिडिओ, परंतु आता ज्या काही घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये त्या मीटिंगला अधिक महत्व प्राप्त झालंय आणि एक प्रकारे मी उशिरा व्हिडिओ करते आहे त्याचा थोडासा फायदाच झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. एक प्रकारे तुम्ही बघाल तर जनरल आसिम मुनीर यांना अमेरिकेमध्ये बोलावून घेतलं गेलं असं सांगितलेलं होतं आणि त्याचा संदर्भ अमेरिकेला इराणवरती जो हल्ला करायचा होता त्याच्यासाठी पाकिस्तानची मदत हवी होती आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांना बोलावलं गेलं होतं असे तर्क लढवले जात होते. परंतु आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की मुनीर यांचा जो दौरा होता तो अगोदरच ठरलेला होता आणि त्याचा आणि प्रत्यक्षात इराणवर जो हल्ला केला त्याचा काही विशेष संदर्भ आहे असं दिसत नाही. हा एक फायदा असतो उशिरा व्हिडिओ केल्याचा, कारण ही स्पष्टीकरण असतात ती महत्वाची असतात आणि ती अशी येत राहतात. तर आसिम मुनीर यांना नेमकं कशासाठी बोलवलं गेलं हा प्रश्न तयार होतो. आपण सगळ्यांनी बघितलं की पाकिस्ताननी या युद्धामध्ये इस्रायलला मदत केलेली आहे. आता पाकिस्तान आणि इस्रायल हे दोघेही एकत्र यायची सुरुवात बरीच आधी झालेली होती. मला वाटतं मी एक व्हिडिओ फेब्रुवारीमध्ये केलेला होता आणि ह्याचे काही संकेत दिले होते. नंतर एप्रिलमध्ये एक व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये तर अमेरिकन ज्युइश काँग्रेसनी पाकिस्तानचे आभार मानलेले आपण बघितले आणि ज्याच्यामध्ये युनोमध्ये जो ठराव येणार होता आणि गाझामध्ये वंशहत्या केल्याचा ठपका इस्रायलवरती लावायचा होता, तो ठपका लागला असता तर इस्रायलला तडक निर्बंधांना तोंड द्यावं लागलं असतं. त्या सगळ्या नामुष्कीमधून त्यांना वाचवलं ते पाकिस्ताननी आणि त्याच्यासाठी अमेरिकन ज्युइश काँग्रेसने त्यांचे आभारही मानलेले होते. तो ठराव जो आहे त्याच्यावर मी सविस्तर तुमच्याशी बोलले होते. तेव्हा असा पाकिस्तान, मी एक व्हिडिओ जो फेब्रुवारीमध्ये केला होता तो असा केलेला होता की पाकिस्तानात असा राज्यकर्ता पाहिजे जो इस्रायलशी जुळवून घेईल, असं एकंदरीत मतप्रवाह तेव्हा सुद्धा बोलला जात होता. आणि हा जो राज्यकर्ता आहे तो राज्यकर्ता अखेर मुनीर निघावेत ही एक सगळ्यात मजेशीर गोष्ट झालेली असं आपण म्हणू शकतो. आज इस्रायलला कदाचित पाकिस्तान रेकग्निशन देईल का असा प्रश्न विचारला जातो आहे आणि तो सुद्धा दुर्लक्ष करण्यासारखा राहिलेला नाहीये. तेव्हा या पार्श्वभूमीवरती पाकिस्ताननी आपल्या सीमेवरती आपल्या विमानांची गस्त चालू ठेवली आणि त्यांना त्याच्यामधून जो काही इंटेलिजन्स गोळा करता आला तो त्यांनी अमेरिकेसोबत आणि इस्रायल सोबत शेअर केला असं आज म्हटलं जातंय आणि त्याच्यामध्ये बरचसं तथ्य आहे. तेव्हा एक प्रकारे इराणची एक फार मोठी सीमा जी आहे जी पाकिस्तानला भिडलेली होती त्या सीमेवरती एक प्रकारे इराण हा असुरक्षित झालेला होता. त्यांना तिथून आपल्याला काही पाठबळ मिळेल याची शक्यता उरली नाही. मध्यंतरी इराणच्या एका मिनिस्टरनी एक वक्तव्य केलेलं होतं की पाकिस्ताननी धमकी दिलेली आहे, इस्रायल जर का असा असा वागेल तर आम्ही आमचे अण्वस्त्र त्यांच्या विरोधामध्ये वापरू म्हणून. आता पाकिस्तानकडेच अण्वस्त्र उरली की नाही असा प्रश्न निर्माण झालेला असताना इराणच्या या आगाऊ मंत्र्यांनी असं काहीतरी सांगावं म्हणजे तुम्ही कल्पना करा की इराण किती डेस्परेट अवस्थेमध्ये होता. पाकिस्ताननी त्या सगळ्याचा त्याला नाकारलं, आम्ही असं काही केलेलं नाहीये. तेव्हा या पार्श्वभूमीवरती जेव्हा जनरल आसिम मुनीर यांना अमेरिकेमध्ये कशासाठी आमंत्रण मिळालेलं आहे, हे सगळं कोऑपरेशन जर का चालूच होतं तर हे महोदय जे आहेत ते तिथे येऊन नेमकं काय करणार होते हा प्रश्न कोणालाही पडेल. दुसरी गोष्ट अशी की एका सेना प्रमुखाला अमेरिकेचा प्रेसिडेंट जेवायला बोलवतो, म्हणजे त्यांच्या पंतप्रधानाला बोलवलं, त्यांच्या अध्यक्षांना बोलवलं तर आपण समजू शकतो. एक लष्कर प्रमुख जो पंतप्रधानाला रिपोर्ट करतो, म्हणजे तुम्ही जर का हायरार्की, ते कागदपत्रावरती ठीक आहे, सगळं सेना प्रमुख ठरवत असतात वगैरे वगैरे, परंतु ज्याला प्रोटोकॉल म्हणतात त्या प्रोटोकॉलनुसार ट्रम्पनी खरोखर यांना बोलवायला पाहिजे होतं का हा प्रश्न आहे. मग त्याला एवढं महत्व का दिलं गेलं हा दुसरा प्रश्न. तेव्हा इराणवरचा जो हल्ला आहे तो महत्वाचा केंद्रबिंदू का आहे या सगळ्या डिस्कशनमध्ये? तो काही इराणवर हल्ला करायचा म्हणून मुनीरना बोलवलं घेतलं ही सगळी थिअरी उघडपणे चुकीची ठरली, ती ठीक आहे. पण इराणवरती स्वारी करत असताना चीन काय करणार हा खरा प्रश्न होता. कारण मी म्हटलं त्याप्रमाणे तुर्कस्तान, इराण, पाकिस्तान, चीन, नॉर्थ कोरिया असा एक ऍक्सिस तयार झालेला होता. थोडाफार मलेशिया पण आयडिओलॉजिकली त्यांना जोडायला बघत होता स्वतःला. तेव्हा हा जो ऍक्सिस तयार झालेला आहे त्याच्यामध्ये चीन हा इराणला चिथावण्या देत होता आणि इराणकडून हे हल्ले करून घेत होता, जेणेकरून अमेरिका ही मध्य पूर्वेमध्ये खोळंबून राहावी, अडकून पडावी आणि त्यांना पुरेसं लक्ष इंडो पॅसिफिककडे देता येऊ नये, म्हणजेच युद्धाची जी धग आहे ती धग आपल्यापर्यंत येऊ नये, ती कशीही करून दूर राहावी ह्यासाठी चीनचे प्रयत्न चालू होते. गेली 4 वर्ष त्यांच्या प्रयत्नांना यश आलं, कारण युक्रेनमध्ये युद्ध चालू होतं आणि अमेरिका इतकी गुंतलेली होती त्याच्यात की त्यांना इकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. आता मध्य पूर्वेमध्ये त्यांना गुंतवलं तर पुन्हा एकदा आपल्यावरचं संकट पुढे जातं, ही चीनची भावना असू शकते. पण ह्या चीनला हे जे काय सगळे चिथावणीखोर प्रयत्न आहेत, आता ह्याच्यामध्ये आसिम मुनीर यांनी चीनशी हातमिळवणी करू नये किंवा आपले जे कोणी लॉयल त्यांचे सेनाधिकारी आहेत त्या सेनाधिकाऱ्यांना मध्ये घालून चीनच्या फायद्याचं काहीतरी करू नये म्हणून तर त्यांना त्या स्थानापासून पलीकडे वॉशिंग्टन डीसी मध्ये नेऊन ठेवलेलं नाहीये ना. ही शंका अगदी वाजवी आहे आणि अमेरिकेने त्याच्यावरती विचार केलेला असू शकतो. ऐन युद्धाच्या प्रसंगी जो पाकिस्तान हा तुमचा साथीदार म्हणून तिथे मिरवायचा आहे, बॅकग्राऊंडला का होईना, पडद्याआड का होईना, परंतु त्याच्यामधला त्यांचा सेना प्रमुख आणि ज्याला तुम्ही मोठा फील्ड मार्शल बनवून त्याचा गौरव वगैरे केला, सन्मान केला, अशा माणसाला टोटल सीन मधून बाजूला करणं ही महत्वाची स्टेप अमेरिकेने घडवून आणली. आणि आता असं म्हणतात, म्हणच्याच अर्थ की मुनीर जर का सहकार्य करत असता तर तो तिथेच ऑन the spot असायला पाहिजे होता. ऑन the spot तो जास्त कॉन्ट्रीब्युट करू शकला असता. त्याला स्पॉटवरून उचलून अमेरिकेत आणून ठेवायचं ह्याच्या मागे काही विचार असू शकतो. आणि तो कदाचित हे युद्ध जे आहे त्याच्यामध्ये इराणमध्ये जर का राजवट बदलली गेली आणि तिथे अमेरिका प्रणित एखादा राज्यकर्ता येऊ शकला, अमेरिकेला सोयीचा येतो का इस्रायलला सोयीचा येतो की इराणी जनतेला सोयीचा येतो हे आता बघायचं शिल्लक आहे. थोड्याच नजीकच्या भविष्य काळामध्ये तेही चित्र स्पष्ट होणार आहे. पण अशा वेळेला आसिम मुनीर यांनी तिथे आपले हातपाय घालून त्याच्यामध्ये काही विघ्न निर्माण करू नये यासाठी जर का त्यांना बाजूला काढलं गेलं असेल, हा तर्क खरा असेल, तर मग मित्रांनो एक दुसरी शक्यता ही अशी आहे की जसं जसं इराण सेटल होत जाईल तसा तसा आसिम मुनीर यांची अनारकली होणार. आणि अनारकली होणार म्हणजे काय, तर फील्ड मार्शल म्हणून त्यांच्या इथपर्यंत भिंत ऑलरेडी अमेरिकेने बांधून ठेवलेली आहे आणि ती जर का बांधलेली असेल तर त्यांचा अजून चेहरा तुम्हाला दिसतोय फील्ड मार्शल झालेला वगैरे वगैरे. पण ह्याच्यानंतर त्यांना सांगितलं जाऊ शकतं फील्ड मार्शल हे शोभेचं पद आहे, तुमच्यासाठी एक नवा COAS येतो आहे, तेव्हा तुमची जी कुटुंबीय <laughs> युरोपात गेलेले आहेत त्यांच्यासोबत जाऊन राहा, तिकडे सुखाने आयुष्य काढा आणि इथे आम्ही पाकिस्तान बघतो, आमचा नवा COAS जो आहे, चीफ ऑफ आर्मी स्टाफ ज्याला म्हणतात, त्याच्यातर्फे आम्ही काम करून घेऊ शकू. असं जर का आसिम मुनीरला अमेरिकेने ऐकवलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. त्यांचं जे ग्लोरिफिकेशन केलं गेलेलं आहे, त्यांचा सन्मान केलेला गेलेला आहे, त्याच्यामधून त्यांना is out करणं हाच खरा म्हणजे मागचा अंतस्थ हेतू असू शकतो. आणि हा अंतस्थ हेतू म्हणजे ही जी शंका जी येते आहे ती जर का खरी असेल तर ह्या संघर्षांच्या अंताला म्हणजे एकदा इराणमध्ये काय होणार, राजवट कशी बदलणार ह्याचं चित्र जसजसं स्पष्ट होत जाईल तसं तसं मुनीर यांची वाटचाल ही पाकिस्तान सोडण्याकडे होऊ शकते. हे तर्क सगळे जे आपले आहेत ते कितपत बरोबर येतात ह्याच्यावरती आपण लक्ष ठेवू आणि तसं झालं तर पुन्हा या विषयाचा धांडोळा जरूर घेऊ. छोटासा व्हिडिओ बनवते आहे कारण मी म्हटल्याप्रमाणे प्रवासामध्ये आहे. जितकं जमेल तेवढे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आहे, तो तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. तुमचं सहकार्य असंच चालू द्या. व्हिडिओ आवडला तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.